Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी. बनावट डिझेलचे दोन टँकर शिंदखेडा पोलिसांनी पकडले. टँकर चालक आरोपी, परंतु डिझेल तस्कर कुख्यात गुन्हेगार असलम तेलीवर कारवाई नाही. शिंदखेडा पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार नंदुरबारहून बनावट डिझेलचे टँकर विक्रीसाठी बाजारात जात आहे अशी माहिती मिळाल्याने धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांनी आपल्या टीमच्या माध्यमातून धुळे रोडवर नाकाबंदी करत पाटण चौफुली येथे दोन ट्रक पकडत त्याची चौकशी केली असता दोन्ही टँकरमधील मालाबाबत खात्री करून त्यात बनावट डिझेल सदृश्य द्रव्यपदार्थ असल्याचे आढळून आल्याने पोलिसांनी मालासकट गाडी चालकांना ताब्यात घेतलंय. त्यानंतर शिंदखेडा तालुक्यातील महसूल विभागातील पुरवठा अधिकाऱ्यांना त्यांचे नमुना तपासणी करून फिर्याद देण्याविषयी कळविले. आरोपितांच्या ताब्यातील टँकरमधील एकूण अंदाजे चौवेचाळीस हजार लिटर बनावट डिझेल सदृश्य द्रवपदार्थ तसेच दोन्ही टँकर असे एकूण चौवेचाळीस लाख सहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या गुन्ह्यात वाहन चालक सुरेश कुमार लालजी यादव, आशिष राजेश गौरी यांना अटक करण्यात आली आहे. धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनात शिंदखेड्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Deepak Dhoke, police head constable Shirish Bhadane, Kamlesh Kothawade यांनी बनावट डिझेलचे दोन टँकर पकडून गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. तरी याबाबत सर्वत्र चर्चा होत आहे की खऱ्या अर्थानं बनावट डिझेल तस्करी करणारा कुख्यात गुन्हेगार असलम भैतेली, ज्याच्यावर असंख्य गुन्हे दाखल असून अशा मूळ गुन्हेगारास आरोपी का करण्यात आले नाही? बनावट डिझेल कंपन्या नंदुरबार जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अस्तित्वात असून यांच्याकडून बनावट बिलांच्या आधारे बनावट डिझेलचे मोठ्या प्रमाणावर विक्री केली जात आहे. अशा डिझेल तस्करांना आरोपी का केले नाही? पोलिसांनी महसूलच्या पुरवठा विभागाला याबाबत पत्र देऊन देखील महसूल विभागाने गुन्हा का दाखल केला नाही असे अनेक प्रश्न उपस्थित होत असून बनावट डिझेल तस्करांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी देखील मागणी जोर धरू लागली आहे. बनावट डिझेल तस्कर असलम भाईतेली याच्यावर महाराष्ट्र, गुजरात राज्यात असंख्य गुन्हे दाखल असून अशा कुख्यात गुन्हेगारांना पोलीस ताब्यात घेतील का? नंदुरबार जिल्ह्यातील बनावट डिझेल तयार करणारा, अनेक केमिकल्स मिळून बायोडिझेल बनवणारा बेकायदेशीर कारखाना नेमका कोणाच्या मालकीचा आहे? त्यांचा या गुन्ह्यात सहभाग आहे का? याबाबतीत नंदुरबार पोलिसांना माहिती नाही का? असे एक नव्हे अनेक प्रश्न उपस्थित होत असून बनावट डिझेलची विक्री करणारे रॅकेट यांचा बंदोबस्त केला जाईल का? याबाबत फार मोठ्या प्रमाणावर चर्चा होत असून शिंदखेडा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे व त्यांच्या टीमने केलेली ही कारवाई फक्त ड्रायव्हर पुरतीच मर्यादित राहील का? अनेक बनावट कंपनींच्या नावाने बनावट डिझेल तयार करून बाजारात खुलेआम विक्री करतात, अशा गुन्हेगारांचा बंदोबस्त होईल की नाही याबाबत सर्वांचे लक्ष लागून असून कुख्यात डिझेल तस्कर, कारखानदार, बाजारात माल विकणारे गुन्हेगार यांना आरोपी केले जाऊन त्यांच्यावर कारवाई केली जाईल की नाही याबाबत जनतेचे लक्ष लागून असून पोलिसांच्या कामगिरीचं कौतुक केलं जात असताना पोलीस मोठ्या सराईत गुन्हेगारांपर्यंत पोहोचतील की नाही याबाबत तर्कवितर्क लढविले जात आहेत. नंदुरबार जिल्ह्यातून हजारो लिटर बनावट डिझेल भरलेले टँकर बाजारात सर्रास विक्री केले जात आहेत. चोरट्या मार्गाने विक्री करून शासनाचे शेकडो कोटी रुपयांचा महसूल बुडविला जात आहे. शासनाचे महसूल बुडवून फार मोठे नुकसान केले जात आहे. बनावट डिझेल करणारे कुख्यात तस्कर गुन्हेगार, कारखानदार, विक्रेते यांच्यावर महसूल विभागासह पोलीस खाते काय कारवाई करते याबाबत सर्वत्र मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. पोलीस फक्त ड्रायव्हर यांनाच आरोपी करून खऱ्या गुन्हेगारांना मोकळे तर सोडणार नाही ना? या बाबतीत नंदुरबार, धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. शासनाचे महसूल बुडवणारे, कारखानदारीच्या माध्यमातून तस्करी करणारे अशा मुख्यतः गुन्हेगारांना पोलीस व महसूल विभाग आरोपी करतील की नाही याबाबत पोलिसांच्या व महसूल विभागाच्या कारवाईकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.